मी Sanjay Bhoite, श्री.ज्ञानेश्वर बबन बंडगर यांचं मी प्रतिनिधित्व करतोय. आत्ता रात्रीच्या किती वाजले? आत्ता रात्रीच्या सव्वा अकरा वाजले. श्री.ज्ञानेश्वर बबन बंडगर हे किराणा बाजार आणि दुकाने मंडळ या महाराष्ट्र शासन आस्थापित माथाडी मंडळामध्ये टोळी क्रमांक सहा साठ ब्याऐंशी मध्ये नोंदीत माथाडी कामगार आहेत. मंडळाच्या नेमणुकीप्रमाणे तळोजा येथील हायकल केमिकल लिमिटेड या आस्थापनेमध्ये गेल्या सतरा अठरा वर्षापासून ते माथाडी स्वरूपाचं काम करत आहेत. हे काम करत असताना त्या गावचे जे काही स्थानिक आहेत प्रकाश पाटील हे गेली अठरा वर्ष त्या आस्थापनेत कोणत्याही माथाडी स्वरूपाचं काम न करता त्या आस्थापनेत ते येत देखील नाही. अठरा वर्ष काम न करता त्या टोळीतल्या मुकदम, उपमुकदम आणि इतर टोळीतले जे काही सात आठ कामगार आहेत त्यांच्यावर दबाव टाकून हजेरी लावून वेतन घेतात. ह्या मंडळातल्या सर्व अधिकाऱ्यांना माहिती आहे. सदरची तक्रार माने, महादेव माने आणि ज्ञानेश्वर बंडगर यांनी दोन हजार तेरा साली दोन तक्रारी दिल्या होत्या की प्रकाश पाटील हे हा गुन्हेगार आहे आणि हा त्या आस्थापनेत काम न करता आमच्यावर दबाव आणून हजेरी लावून वेतन घेतोय. ते वेतन एक महिन्याचं वेतन आहे एक लाख ते सव्वा लाख रुपये. गेली अठरा एवढ्या वर्ष तो बसून खातोय, तर त्याला कामावर पाठवा, आमचा त्याला विरोध आहे म्हणून तक्रार दिली. या किराणा बाजार आणि दुकाने मंडळातल्या अधिकाऱ्यांनी अरुण संखे या कामगार प्रतिनिधीला हाताशी धरून त्याचं वेतन चालू ठेवायला लावलं. दोन हजार तेरा पासून अद्यापपर्यंत कसलीही कारवाई केली नाही. त्या अरुण संखेंना मी दोन वेळा फोन करून प्रयत्न केला सांगण्याचा समजून की गरीब लोक आहेत, हे जनावरांसारखं काम करतात, ह्या लोकांचा अन्याय होता कामाचा नाही, त्यांना कामावर पाठवा, काम करून वेतन घ्यायला आमची कुठलीही हरकत नाही. आता गेली सहा महिन्यापूर्वी महादेव माने यांनी तक्रार केली, त्याचा राग धरून त्यांना हानमार करून त्यांचा राजीनामा घेतला आणि त्यांचा राजीनामा घेऊन त्याच्या जागेवर त्या कामगाराच्या जागेवर दुसरा कामगार पैसे घेऊन भरला, त्या कामगाराला बेकार केला, देशोधडीला लावला. त्यांच्याबरोबर तक्रारदार होते ज्ञानेश्वर बंडगर. या ज्ञानेश्वर बंडगरांना सुद्धा तिथला जे स्थानिक आहे मयूर म्हात्रे ह्यानं मारहाण केली. सदर मारहाणीची तक्रार तळोजा पोलीस ठाण्यामध्ये ज्ञानेश्वर बंडगरांनी केली. अद्यापपर्यंत त्या तक्रारीच्या संदर्भामध्ये पोलीस ठाण्याकडून एक बैठक घेतली, त्यात समझोता झाला, परंतु पुढील काय कारवाई करायची होती ती अद्यापपर्यंत करण्यात आली नाही. तिथं मी त्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्यांना जाऊन भेटल्यानंतर त्यांनी आश्वस्त केलं होतं की त्यांच्या संबंधितांच्यावर आम्ही कारवाई करू. अद्यापपर्यंत आता सहा महिने झाले, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. मंडळामध्ये गेल्या सहा महिन्यात सहा महिने झालं ज्ञानेश्वर बंडगरांनी केलेल्या तक्रारीचा परिणाम असा झाला की मंडळातले अधिकारी हरामी असल्यामुळं सहा महिन्यापूर्वी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपासून बंडगरांना कामावर घ्यायचं आस्थापनेनं बंद केलं. त्या आस्थापनेचे जे व्यवस्थापक आहेत विशाल पाटील विशाल पाटील अरुण संखे आणि या मंडळाचे कार्मिक अधिकारी भरत कदम यांनी संगनमत करून ज्ञानेश्वर बंडगरांना गेली सहा महिने या कामापासून वंचित ठेवलेले. मंडळाने नेमलेल्या कामगाराला कामावरून बंद करण्याचा अधिकार त्या आस्थापनेला नाही, तरी देखील त्या आस्थापनेने गेल्या सहा महिन्यापासून ज्ञानेश्वर बंडगरांना कामावरून बंद केले. त्याच्या तक्रारी वारंवार केल्या, काही कागदपत्रांची मागणी केली, एकही कागदपत्र गोपनीय नसताना मंडळाकडून एकही कागदपत्राची प्रत, पत्रव्यवहारांचे आदान प्रदान पत्रव्यवहार किंवा त्या प्रकरणाशी संबंधित जी काही निर्णय प्रक्रिया आहे त्याच्याशी संबंधित कागदपत्रांची अभिलेखांची मागणी केली, इतिवृत्तांची किंवा मान्यतेसाठी सादर के, केलेल्या माहितीची एकही प्रत या मंडळाकडून देण्यात आली नाही. या मंडळाचे सचिव जे आहेत विद्याधर मान मानगावकर यांच्याकडे अनेक वेळा विनंती केली की अशा पद्धतीनं जर काम केलं तर हे जे कष्ट करून खा खाणारा जो कामगार आहे, कष्टकरी कामगार आहे, तो देशोधडीला लागला. त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे हे काही त्यांना बऱ्याच वेळा विचारलं की तुम्ही दबावाखाली काम करताय स्पष्ट दिसतंय. चार बैठका घेतल्या, चारही बैठकीला हायकल केमिकल लिमिटेड आस्थापनेचं कुठलं व्यवस्थापन हजर नाही, परंतु त्यांच्या गैरहजेरीत हे अधिकारी त्या आस्थापनेचं वकीलपत्र घेतल्यासारखं बोलतायत. त्या दिवशी त्यांना सांगितलंय की आस्थापनेला कामगार का कामावरून बंद करण्याचा अधिकार आहे, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की नाही, गेली सहा महिने झालं कामगार कामावरून बसवलाय, फक्त एकच पत्र दिलं आणि जर अशा माथाडी कामगारांना जर मारहाण झाली किंवा काही त्रास झाला, त्यांच्या कामात अडथळा आणला तर विशेष पोलीस महा महानिरीक्षक जे आहेत त्यांनी एक परिपत्रक काढलं होतं दोन हजार दहाला आणि एकोणीसशे ब्याऐंशी पासूनची जी काही पोलीस प्रशासनाची पत्रका परिपत्रक आहेत, मग ते मुंबई पोलीस सी पी असतील, ठाणा, नवी मुंबई, नाशिक, पुणा, पिंपरी चिंचवड, एस पी असतील राय रायगडचे किंवा पालघरचे, ह्यांनी वेळोवेळी पत्र परिपत्रकं काढून पोलीस प्रशासनाला लोहमार्ग आणि शहर पोलीस असतील, एस पी यांना हे केलेलं आहे की ताबडतोब पत्र मंडळाच्या पत्राचा आधार मानून त्या संबंधित माथाडी कामगारांना संरक्षण देण्यात यावं. ज्ञानेश्वर बंडगरांचे दोन तीन अर्ज करून सुद्धा ज्ञानेश्वर बंडगरांना पोलीस प्रशासनाकडून पोलीस बंदोबस्त द्या किंवा पोलीस संरक्षण द्या किंवा संबंधितांच्यावर कारवाई करा म्हणून मागणी करून देखील अद्यापपर्यंत कसलीही कारवाई करण्यात आली नाही. विद्याधर मानगावकर त्यांच्याकडे एक विनंती केली की दरमहा माथाडी कामगारांचं वेतन करणं हे माथाडी मंडळाची जबाबदारी आहे. तर ते एक कबूल करतात की दरमहा वेतन केलं पाहिजे, पण आम्ही विचार करू, कारवाई करू. तर त्यांच्याकडे एक विनंती केली मी काल फोन करून की गेली सहा महिने हा कामगार, त्याचे आईवडील, हे दोघं पती पत्नी आणि दोन का मुलं, असे सहा कामगार त्यांचा भूकबळी ठरतील, त्यांच्या उपासमारीची पाळी आली. तुम्ही तातडीने निर्णय घ्या आणि भला आत्ता ह्या म्हणजे आजच्या दिवशी तीन महिन्याचा पगार करा आणि उर्वरित तीन महिन्याचा पगार पुढल्या आठवड्यात जरी केला तर चालेल. तुमच्या वसुली प्रक्रियेपर्यंत ह्या कामगारांची चूल बंद ठेवू शकत नाही, अशी मागणी करून करून देखील मानगावकर या प्रकरणात चाल ढकल करतायत. आज तीन दिवस झालं, गुरुवार, शुक्रवार आणि आज शनिवार, आज तीन दिवस झालं हा कामगार ज्ञानेश्वर बंडगर आहेत, ते तीन दिवस झाला अन्न पाण्याशिवाय इथं बसून आहेत. एकही अधिकारी चौकशीला आला नाही. फक्त तुम्ही असं उपाशी बसू नका, इथं बसू नका, पोलीस प्रशासनाकडे काहीतरी तक्रार केली, यांनी कुठलंही वावगं काम केलं नाही किंवा कायदा मोडला नाही. फक्त माझ्या पोटाचा प्रश्न आहे, माझ्या कुटुंब उपासमारीची वेळ आली, माझी दखल घ्या, माझं वेतन करा, अशी त्यांनी सुद्धा मागणी करून सुद्धा तीन दिवस झालं कुठलेही मंडळाकडून कारवाई करण्यात आली नाही. पोलीस प्रशासनातले अधिकारी आल्यानंतर त्यांना काय कारवाईचं घटनाक्रम आणि कामगारावर कसा अन्याय झालाय सांगितलं. कामगार इथं फक्त गप्प बसलेला ना कुठं घोषणा दिल्या ना कुणाला अडचणी, इथं मांडी घालून या मंडळाच्या कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर येऊन बसलेला आहे. एकही अधिकारी इथं येत नाही. ह्या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत राजेश आडे, हे राजेश आडे ह्या मंडळाचे एकूणच काय माथाडीचा ठेका घेतलाय, मालक असल्यासारखे वागतायत आणि संपूर्ण प्रक्रिया जी आहे ते माथाडी कामगारांच्या विरोधात वागवायची आणि माथाडी कामगारांना भिकायला लागण्या लावण्याचं काम या राजेश आडे करतायत. आम्ही शासनाकडे सुद्धा अनेक वेळा पत्रव्यवहार केला की ह्यांच्या हे जे असे काय अधिकारी अधिकाराचा दुरुपयोग करून जे माथाडी कामगारांना देशोधडीला लावण्याचं काम करतात त्यांच्यावर काहीतरी कारवाई तुम्ही करा. आता ह्या एस आय टी एक प्रकरणामध्ये स्थापन झाली, त्याच्यामध्ये त्यांचंही नाव टाकण्यात आले, त्याची चौकशीचा ससेमिरा लागला, कारवाई होईल म्हणून त्यांनी काहीतरी स्वच्छनिवृत्ती स्वीकारली, ते शासनानं अजून मान्य केली नाही अशी माहिती मिळते. तर असे अधिकाऱ्यांना उचलून खरं आत टाकलं पाहिजे आणि त्या कारागृहात टाकून सडावलं पाहिजे. इतक्या चुकीच्या पद्धतीनं कारवाई अधिकाराचा दुरुपयोग करून देशोधडीला कामगारांना लावले तरी शासनाकडून त्याची योग्य दखल घेतली जात नाही आणि त्या प्रकरणांची चौकशी केली जात नाही. आणि ह्या चुकीचं काम करणारे जे अधिकारी आहेत त्यांना संपूर्ण महाराष्ट्रातल्या जे चुकीचं काम करतील त्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम सहकामगार आयुक्त माथाडीच्या ज्या आहेत शिरीन लोखंडे ह्या सर्वांच्या बॉस आहेत. प्रत्येक प्रकरणामध्ये चौकशी समिती नेमली की त्या शिरीन लोखंडेंना अध्यक्ष केलं जातं चौकशी समितीचं, आणि त्या अधिकाऱ्याचा कुठलाही दोष नसल्याचं शासनाला लेखी कळवून त्याची चौकशी बंद करून त्याला निर्दोष करण्याचं काम करतायत. जोपर्यंत ह्या शिरीन लोखंडेंची उचलबांगडी ह्या आयुक्त पदावर माथाडीच्या होत नाही तोपर्यंत हा माथाडी कामगार, हजारो माथाडी कामगार या शिरीन लोखंडेंना बेकार केलेले, देशोधडीला लावलेले, तरी शासन ह्या शिरीन लोखंडेंची किंवा राजेश आडे असेल, दाभाडे असेल, तो संतोष कोकाट असेल यांच्यावर का कारवाई करत नाही? हा माथाडी कामगारांना आणि कामगारांचं चांगलं प्रतिनिधित्व करणाऱ्या कामगार प्रतिनिधींना प्रश्न पडलेला आहे. आणि विशेषतः एक बाब निदर्शनास येते की आमचे जे प्रस्थापित कामगार संघटना आहेत आणि कामगार नेते ह्याबद्दल का बोलत नाहीत, हा एक मूळचा पडलेला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. या साठ ब्याऐंशी टोळीमधल्या पाच कामगारांचा आतापर्यंत मारहाण करून राजीनामा घेतलेला आहे, तरी मंडळ दखल घेत नाही. गेली तीन दिवस अन्न पाण्याशिवाय ज्ञानेश्वर बंडगर इथं उपोषणाला बसल्यात, अधिकारी दखल घेत नाहीत. जर ज्ञानेश्वर बंडकरांना मी त्या दिवशी दोन्ही अधिकाऱ्यांना, जे कार्मिक अधिकारी त्या मंडळाचे भरत कदम आणि विद्याधर मानगावकर सचिव आहेत, त्यांना सांगितलं ह्यांना जर काय झालं तर त्याची संपूर्ण जबाबदारी तुमच्यावर राहील. आता दोन तासापासून पोटात दुखणं, चक्कर येणं असं काय प्रकार चालू आहे यांचा, त्यांच्यावर अन्याय झालाय म्हणून ते बसल्यात.
माथाडी कामगारांच्या एवढा अतोनात छळ चाललेला आहे, त्यांची आर्थिक, शारीरिक आणि मानसिक जो छळ चाललेला आहे माथाडी मंडळाकडून, हा छळ काय थांबता थांबत नाही. तर माझी या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि कामगार मंत्री महोदय डॉक्टर फुंडकर साहेब यांना माझी एक विनंती आहे की अशा गोरगरीब माथाडी कामगारांचा जो अधिकार अधिकारी हक्काचा त्यांचं हनन करल, कायद्याचा अधिकाऱ्याचा दुरुपयोग करून कायद्याच्या विरुद्ध जर काम करत असेल त्यांची तात्काळ चौकशी बसवावी आणि अशा अधिकाऱ्यांना शासन झाल्याशिवाय थांबणार नाही. आता बंडगर, तुम्हाला जर काय बोलायचं असेल तर स्टेटमेंट द्या,
साहेब, मला एकच सांगायचं आहे की
जोरात बोला जरा.
एकच सांगायचं आहे की साहेब, आई वडील आजारी आहेत आणि दोन मुलं आहेत, त्यांचं शिक्षण बंद व्हायला लागलं त्या बोर्डाच्या या कायद्यामुळे. आणि आम्हाला बोर्ड सा नेहमी सांगते की काही जरी काही काही क्षुल्लक जरी कारण आले तरी तुम्ही बोर्डात या, तक्रार नोंदवा आणि त्याचं आम्ही व्यवस्थित सोल्युशन काढू असं हे सांगत असतं. पण काही नाही आहे इथं. आम्ही दोन हजार तेरापासून तक तक्रार देत आलो आहे, पण त्यांचं इथं काही होत नाही. किती कागदपत्र साठवून ठेवा, एकही कागदपत्र वा वाचून ठेवत नाहीत. सचिव म्हणा, कर्मचारी म्हणा, अध्यक्ष म्हणा, एकही कागद वाचत नाही. पूर्ण माथाड्यांना खाऊन टाकले एका बोर्ड साहेबांनी.
तुमच्यावर जो अन्याय झालाय ना तो लाईव्ह फेसबुक सांगा, म्हणजे बाकीच्या माथाडी कामगारांना आणि माथाडी प्रक्रियेमध्ये जे काम करणारे जे काही प्रतिनिधी आहेत, कामगार नेते आहेत, त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे की माथाडी कामगारांच्यावर काय अन्याय होतात ते तुमच्या शब्दात सांगा त्यांना.
आणि हायकल कंपनीमध्ये विशाल पाटील आणि अरुण संखे हे बळवंतराव पवारांचे सरचिटणीस आहेत. त्या दोघांनी करार करण्याबाबत आम्हाला एवढं फसवणूक केली की त्यांनी आमचा झिरो झिरो करार करून टाकला त्यांनी पूर्ण. आणि कामगारांच्या मध्ये एवढी फुटाफूट करून टाकली की एकही कामगार राहिला नाही पाहिजे हायकल कंपनीमध्ये, असं वातावरण करून एक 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 करून सगळे बाहेर काढलेले आहेत. त्यातला इमानदार एक होता महादेव माने, आणि त्यालाही काढला बाहेर, आज मलाही काढलाय नाटक क्षुल्लक कारण देऊन. आणि त्या माणसाला अत्याचार करून एवढा त्रास देऊन बाहेर काढलेला म्हणा, तो अक्षरशः रडून गेला. कारण की उपासमारीची एवढी पाळी येते म्हणजे किती दहा महिने झाले त्याला पगार नाही, काय नाही.
मग तो काय करणार माणूस, तो निघून गेला. मग मग आज तसंच तीच वेळ माझ्या पण आलेली. सहा महिने झाले मला पगार नाही, काय नाही, उपाशी मरण्याची पाळी आली. आमच्या घरातले वैतागले, रडायला लागले, पोरांचं शिक्षणाचं कसं व्हायचं.
तुमच्या बाकीच्या समस्या मांडा ना.
प्रकाश पाटील प्रकाश पाटील हे आहेत ते बसून खाणारे माणसं आहेत, ते गुंड तयारचे माणसं आहेत, गाववाले आहेत ते. आणि आता परत मयूर म्हात्रे पण आहे, तो म्हणतो मला मा- माझ्या मामाला जसं दिलंय तसं मलाही ब बसून पाहिजे, पण याला आम्हाला असा नकार आहे, आम्ही देऊ शकत नाही. आणि मुकदम उपमुकदम तर ग बसलेले आहेत, त्यांना त्या काही घेणं देणं नाही कशाबद्दलच, कोणी मरू द्या कोणी जगू द्या काही करू द्या.
माथाडी मंडळांकडं पहिल्यापासून आता गेली चाळीस वर्ष आम्ही कामगार प्रतिनिधी म्हणून काम करतोय. साधं एक संघटनेचं पत्र दिलं तर सदर पत्रावर मागितलेली सर्व कागदपत्र दिली जायची. या सचिव मानगावकरांना सांगितलं की एक पत्र दिलं, कुठलाही गोपनीय कागदपत्र, कुठलाही पत्रव्यवहार नाही. एखाद्या प्रकरणामध्ये समाविष्ट असलेल्या ज्या कोण संघटना असतील, कामगार असतील किंवा कोणी जे समाविष्ट झालेले जे घटक आहेत त्यांनी कागदपत्र मागितले तर न्यायालय सुद्धा नाकारत नाही. परंतु या माथाडी मंडळामध्ये कामगार किंवा कामगार प्रतिनिधीने जर का कागदपत्रांची मागणी केली तर ती कागदपत्र दिली जात नाही. कागदपत्र का दडवून ठेवतात ह्याचं कारण अद्यापपर्यंत कळलं नाही. त्यांना माहित आहे कागदपत्र जर दिली, ह्यांच्या हाताला लागली तर पहिल्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठीच हे कागदपत्र दिली जात नाही. हे त्याच्या मागचं एक प्रमुख कारण आहे. आता ह्या प्रकरणाचा पाठपुरावा करतोय. सोमवारी या मंडळामध्ये नोंदीत असलेल्या आत्माराम शिंदे टोळी क्रमांक त्रेपन्न शहात्तर, दादासाहेब मोटे टोळी क्रमांक चोपन्न त्रेपन्न चोपन्न शहात्तर ना त्रेपन्न शहात्तर चोपन्न एकोणचाळीस, त्याच्यानंतर पांडुरंग यमगर टोळी क्रमांक त्रेपन्न एकोणनव्वद आणि रायगड जिल्ह्यातल्या धाटाव एम I D सीमध्ये एक रोहा डायकेम लिमिटेड ही मोठी आस्थापना आहे. चाळीस कामगार नोंदीत आणि एकशे बारा कामगारांचे अनोंदित कामगारांचे नोंदणीकरता अर्ज मंडळाकडे दाखल केलं होतं. ते प्रकरण दाबून टाकलेलं आहे. त्या प्रकरणात अद्यापर्यंत कारवाई करण्यात आली नाही. आता त्या प्रकरणाचाही पाठपुरावा घेतलेला आहे. चाळीस कामगार देशोधडीला लावलेले आहेत आणि तिथल्या स्थानिकां स्थानिक कामगार जे आहेत आसपासच्या परि परिसरातले धाटावच्या एम I D सीच्या एकशे बारा कामगारांचे नोंदणीकरता अर्ज भरले होते. सर्वच्या सर्व कामगार त्या आस्थापनेतनं हे केले, त्याची त्याचा खटला दाखल केला आणि कामगाराला विश्वासात न घेता कामगार संघटनेने आणि ह्या किराणा बाजार व दुकाने मंडळाच्या अधिकाऱ्यांनी दाखल केलेला खटला मागे घेतला. तो कसा घेतला, काय घेतला, त्याचा अद्यापर्यंत तपास लागला नाही. असे जवळपास पावणे दोनशे कामगार एका आस्थापनेतले बेकार केलेले आहेत. त्याचा पाठपुरावा करतोय. आता सोमवारी ह्या संबंधित ज्या टोळीतले कामगार आहेत त्यांचे प्रमुख जे कोण मुकदम उपमुकदम असतील त्यांना या मंडळाच्या प्रवेशद्वारावर बसवून न्याय घेतल्याशिवाय हलणार नाही. तेवढ्यासाठीच हा मी पब्लिक लाईव्ह फेसबुक आणि व्हिडिओ बनवला आहे आणि हा मी प्रसारित करतोय. ह्या कामगार कर्मचारी आणि विशेषतः माथाडी कामगार जे आहेत ह्याच्याशी संबंधित काही संघटना असतील आणि काही चांगले अधिकारी बी आहेत, नाही असं नाही, बरेचसे अधिकारी चांगले आहेत की जे कायद्याला धरून काम करतात. त्या अधिकाऱ्यांना ह्या गोष्टीची माहिती मिळावी म्हणून हा व्हिडिओ मी प्रसारित करतोय. याची शासनाने सुद्धा योग्य दखल घेऊन त्यात हस्तक्षेप करावा आणि माथाडी कामगार वाचावा अशी मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपम आपले उपमुख्यमंत्री महोदय तसेच कामगार मंत्री महोदयांना विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.